मित्रांनो, कायदेशीर घटस्फोट घ्यायचा असेल तर न्यायालयात अर्ज करावा लागतो, पण काही लोक स्टॅम्प पेपरवर घटस्फोट घेण्याचा विचार करतात. मग स्टॅम्प पेपरवर घटस्फोट घेणं हे कायदेशीर आहे का? हे मान्य होईल का? याबाबत कायदे काय सांगतात? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. जर तुम्हाला कायदेशीर आणि व्यवहार्य माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्टॅम्प पेपरवर घटस्फोट घेता येतो का? तर नाही, स्टॅम्प पेपरवर घटस्फोट कायदेशीर मान्य नाही. भारतामध्ये कोणत्याही धर्माच्या विवाहासाठी घटस्फोट घेण्यासाठी न्यायालयाची प्रक्रिया अनिवार्य असते. फक्त पती पत्नीने स्टॅम्प पेपरवर सही करून घटस्फोट घेण्यास मान्यता मिळत नाही. तर असा घटस्फोट का घेता येत नाही? तर भारतीय कायद्यानुसार घटस्फोट हा फक्त कोर्टाच्या आदेशानेच मिळतो. फक्त पती पत्नीने स्टॅम्प पेपरवर लिहून घटस्फोट घेणं वैध मानलं जात नाही. जर कोणी अशा प्रकारे घटस्फोट घेतला तर तो कायदेशीर दृष्ट्या अवैध असेल आणि दोघेही अजूनही पती पत्नीच मानले जातील. आता घटस्फोट घेण्यासाठी कोणती प्रक्रिया आहे? घटस्फोट घेण्यासाठी हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न, ज्याला आपण हिंदू मॅरेज ऍक्ट एकोणीसशे पंचावन्न असं म्हणतो, किंवा विशेष विवाह कायदा स्पेशल मॅरेज ऍक्ट एकोणीसशे चोपन्न नुसार अर्ज करावा लागतो. परस्पर संमतीने घटस्फोट, म्युच्युअल कन्सेंट divorce. पती पत्नीने एकत्र अर्ज केल्यानंतर सहा महिन्यांचा कूलिंग पिरियड असतो. दोघेही घटस्फोटाला तयार असतील तर कोर्ट अंतिम आदेश देऊन घटस्फोट मंजूर करू शकतो. त्यानंतर असतो तो एकतर्फी घटस्फोट, कंटेस्टेड divorce. जर फक्त एक जोडीदार घटस्फोट घेऊ इच्छित असेल तर त्याला कायदेशीर आधार म्हणजे ग्राउंड फॉर divorce सिद्ध करावा लागतो. अत्याचार, व्यभिचार, मानसिक छळ, नातेसंबंध न ठेवणे, डिझर्शन ज्याला आपण त्याग असं म्हणतो, ही सगळी जी कारणांवर त्या कारणांवर घटस्फोट मिळू शकतो. पण जर कोणी स्टॅम्प पेपरवर घटस्फोट घेतला तर काय परिणाम होतील? तर अशा प्रकारचा घटस्फोट बेकायदेशीर असेल, त्यामुळे दुसरे लग्न केल्यास तो बेगामी दुसरे म्हणजे दुसरे लग्न करणे या गुन्ह्याखाली येईल. जर कोणी असा करार केला आणि दुसऱ्या व्यक्तीशी लग्न केलं तर त्याच्यावर I P C कलम चारशे चौऱ्याण्णव आणि चारशे पंच्याण्णव या अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. आता मुस्लिम कायद्यात स्टॅम्प पेपरवर घटस्फोट शक्य आहे का? तर तलाक दिला जाऊ शकतो, पण त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागते. दोन हजार एकोणीस मध्ये ट्रिपल तलाक बेकायदेशीर ठरवण्यात आला, त्यामुळे मुस्लिम पती फक्त स्टॅम्प पेपरवर घटस्फोट देऊ शकत नाही. तर अशा प्रकारे स्टॅम्प पेपरवर घटस्फोट वैध नाही. भारतात घटस्फोट घेण्यासाठी न्यायालयात अर्ज करणं हे बंधनकारक आहे. स्टॅम्प पेपरवर सही करून घटस्फोट घेणं कायदेशीर मान्य नाही. आता घटस्फोट घेतल्यास तो असा घटस्फोट घेतल्यास तो बाद केला जाईल आणि वैवाहिक नातेसंबंध कायदे कायदेशीरदृष्ट्या कायम राहते. आता कायदेशीर घटस्फोट घेण्यासाठी काय करावं? तर कायद्याने योग्य प्र कायद्याने योग्य प्रक्रिया फॉलो करा. म्युच्युअल divorce असेल तर दोघांनी मिळून कोर्टात अर्ज करा. एकतर्फी घटस्फोट असल्यास कायदेशीर कारणे न्यायालयात सिद्ध करावी लागतात. वकिलाचा सल्ला घ्या आणि योग्य मार्गाने घटस्फोट मिळवा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.